मित्रांनो रामराम. मी केळी या पिकाच्या प्लॉटमध्ये इथं आलेलो आहे आणि केळी पिकामध्ये एक सगळ्यात मोठी समस्या आपल्याला पाहायला मिळते. ॲक्च्युली मी तर जास्त काही केळी पिकासंदर्भात व्हिडिओज चॅनलवरती बनवलेले नाही, भरपूर कमी व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. <coughs> जवळपास आपले 3 लाखपेक्षाही जे काही जास्त सबस्क्रायबर आहेत तर ते यूट्यूब चॅनलवरती इथं पूर्ण झालेले आहे. सगळ्यात अगोदर मी तुमच्या शेतकरी मित्रांचे आभार व्यक्त करतो. आणि ही जी काही समस्या आहे केळी पिकामध्ये पोंगा अडकणे किंवा पोंगा असा वाकडा होणे किंवा पोंगा स्ट्रेट निघत नाही, याच्या नेमकं काय कारण आहे, याच्यावरती काय उपाययोजना तुम्ही करू शकता, अतिशय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो एक मोलाचा सल्ला देतो. 120-140 दिवसापर्यंत तुमच्या केळीचा पोंगा जो आहे तर तो स्ट्रेट असणं गरजेचं आहे. 140-150 दिवसानंतर तुमच्या केळीचा जो बुंदा आहे तर तो जाड मजबूत असणं गरजेचं आहे. बुंद्याची साईज जास्तीत जास्त होणं गरजेचं आहे. हा अतिशय महत्त्वाचा सल्ला आहे. सुरुवातीला जोपर्यंत केळीचा पोंगा सरळ आहे तोपर्यंत तुमच्या केळीला काही समस्या येत नाही आणि नंतर जोपर्यंत तुमच्या केळीचा बुंदा मजबूत बनतोय, मजबूत बनल्यानंतर तुमच्या केळीचा जो काही घड आहे तर त्याची निस्वन आपल्याला चांगली झालेली पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे आता येऊया की केळीचा पोंगा असा वाकडा का होतोय, तर तो सरळ का होत नाही. मित्रांनो शक्यतो ज्या शेतकऱ्यांची जमीन चूनखडीयुक्त जमीन आहे तर अशा शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये ऑलरेडी जी काही <coughs> कॅल्शियम हे जे काही अन्नद्रव्य असतं तर ते अपटेक होण्यासाठी किंवा पिकाला जमिनीतून शोषून घेण्यासाठी प्रॉब्लेम आलेला आपल्याला पाहायला मिळतो. हा जो काही पोंगा वाकडा होतो किंवा सरळ राहत नाही तर याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे आपल्या केळी पिकाला जे काही कॅल्शियम आणि बोरॉन या अन्नद्रव्याची कमतरता भासल्यामुळं आपल्या केळीचा पोंगा तिथं वाकडा झालेला पाहायला मिळतो. तर तो पोंगा सरळ होण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करू शकता अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो कॅल्शियम नायट्रेट आपल्याला प्रति एकरासाठी 3 ते 4 किलो कॅल्शियम नायट्रेट सोडायचं आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जे काही चिलेटेड बोरॉन असतं तर आपल्याला चिलेटेड बोरॉन 250 ते 500 ग्रॅम प्रति एकरासाठी चिलेटेड बोरॉन. मित्रांनो कॅल्शियम नायट्रेट 4 किलो आणि चिलेटेड बोरॉन 500 ग्रॅम आपण जर ड्रीपद्वारे प्रति एकरासाठी सोडलं, ही समस्या एखादा अर्धा जर झाड असेल तर तुम्ही एकदाच कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन सोडा, परंतु पूर्ण प्लॉटचं जो काही पोंगा आहे तर तो अशा प्रकारे वाकडा होत असेल तर कमीत कमी 2 ते 3 वेळा आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉन ड्रीपद्वारे प्रति एकरासाठी सोडणं गरजेचं आहे. मित्रांनो ही माहिती तुम्हाला अगोदर होती का, मला खाली कमेंट करून सांगा. आणि ही उपाययोजना केल्यानंतर तुमचा जो काही केळीचा पोंगा आहे तर तो स्ट्रेट झाला का हे सुद्धा कमेंट करा. मित्रांनो कॅल्शियम आणि बोरॉन या अन्नद्रव्याव्यतिरिक्त कधीकधी केळीच्या पोंग्यामध्ये आपल्याला अळीचा सुद्धा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. जर अमावस्या होऊन गेलेली असेल आणि केळीच्या पोंग्यावरती इथं काळा डाग पडलेला असेल, कधीकधी काळा डाग उन्हामुळे सुद्धा पडतो, परंतु जर काळा डाग पडून त्याच्यामध्ये जर आळी असेल तर त्या आळीमुळे सुद्धा आपला केळीचा पोंगा कदाचित वाकडा हा होऊ शकतो. जर पोंग्यामध्ये आळी असेल तर प्रोपेक्स सुपर तुम्ही 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी वापरून पूर्णपणे जो काही केळीचा पोंगा आहे तर तो धुवून घ्या प्रॉपर फवारणी करून आणि एकंदरीत त्या आळीला नियंत्रित करा. त्याच्यानंतर ॲटोमॅटिक तुमचा जो पोंगा आहे तर तो स्ट्रेट निघालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत रामराम.